आज पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराचे भूमिपूजनाचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडत असतानाच दुसरीकडे मात्र मच्छीमार संघटना आपला तीव्र विरोध दर्शवताना पाहायला मिळत आहेत. जवळपास शेकडो बोटी काळे फुगे व झेंडे बांधून समुद्रामध्ये रॅली काढून निषेध व्यक्त करत आहेत. बंदर विरोधी विविध संघटना व मच्छीमार मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले असून याबाबत निषेध व्यक्त करत आपल्या तीव्र भावना देखील व्यक्त केल्या आहेत. पाहूया याबाबत मच्छीमार संघटना तसेच भूमिपुत्र तसेच बंदर विरोधी काय सांगतात, जाणून घेऊया.
पालघर जिल्ह्यामध्ये जे वाढवण हे बंदर होणार आहे तो नेमका मच्छीमारांसाठी गोल्डन बेल्ट आहे. तिथे सर्व माशांचं प्रजनन होत आहे. त्यामुळे सिंधुदुर्गापासून मुंबई, पालघर, वसई, उत्तन, गुजरातपासनं इथे बोटी मच्छीमारीसाठी येतात. त्यामुळे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष असे पाच दहा लाख लोकांवर तरी उपासमारीची वेळ येऊ शकते. त्याचप्रमाणे खाडीत जे वेळी जोडतात, जाडी मांडतात, त्यांच्यावरही उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे आमचा सर्व मच्छीमारी तसेच स्थानिक भूमिपुत्रांचा या प्रकल्पाला विरोध आहे आणि आजच्या मोदी साहेबांच्या उद्घाटनाचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
आज वाढवण बंदर अ, साठी मो- आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब अ, उद्घाटनाला येत आहेत. वाढवण बंदर हा समुद्रात अ, तयार होत आहे आणि समुद्राचे राजे आमचे मच्छीमार आहेत. समुद्राचे खरे मालक आमचे मच्छीमार असताना त्यांना कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेता, त्यांच्याशी कुठलीही बातचीत न करता हा जो जबरदस्तीने आमच्या मच्छीमारांवर लादत असलेला प्रकल्प आहे, ह्याला लोकशाही म्हणावी की हुकुमशाही म्हणावी? त्या निषेधा निषेधार्थ आमच्या मच्छीमार बोटी आज धंद्याला न जाता सर्व बोटींवर काळे झेंडे लावून, काळ्या पताका लावून आम्ही आमच्या प्रति प्रतिक्रिया व्यक्त करतोय की अ, स- समुद्रामध्ये खाडीमध्ये सगळं घेराव करत आहे. हे ह्याची सुद्धा दखल शासनाने घ्यावी, ह्याची ह्याच्यावर सुद्धा शासनाने लक्ष अस असावं. कारण की एका बाजूला वाढवण बंदर तयार होऊन नोकऱ्या देणे आणि आमच्या मच्छीमारांना उद्ध्वस्त, आम्ही स्वतः आत्म आत्मनिर्भर आहोत. आत्मनिर्भर असताना आम्हाला कशा कशासाठी नोकऱ्या हव्यात? आम्ही स्वतः स्वयंरोजगार तयार करतोय आणि आमच्या धंद्यात आम्ही खुश आहोत, याची दखल शासनाने घ्यावी.
एकोणीसशे शहाण्णव पासून वाढवण बंदराचा जो आहे शासन घाट घालत आहे, त्याला विरोध करण्यासाठी मच्छीमारांचा त्याला कडाडून आजपर्यंत विरोध केलेलाच आहे. आज तिथे मोदी साहेब तिथे उद्घाटन करत आहेत, त्यांचा निषेध म्हणून आमच्या सर्व मच्छीमारांनी आपल्या बोटींना काळे झेंडे आणि फुगे लावून त्यांचा जाहीर निषेध आमच्या मच्छीमारांनी आज व्यक्त केलेला आहे. आमची खाडी आज ते, ते त्यांच्या बोटीने आणि झा-, काळे झेंडे लावून त्याच्या माध्यमातून ते आमच्या धंद्याचं संरक्षण करत आहेत आणि मोदी, मोदी साहेब, मोदी साहेब जे उद्घाटन करत आहेत त्याचा हा मोठा निषेध आहे.
खरं म्हणजे हा विरोध इतका तीव्र होत असताना अशा पद्धतीचं उद्घाटन हे आमच्यावरती अत्यंत अन्याय आणि संपूर्ण लादण्याचा प्रकार जो काही हा गव्हर्नमेंटने चालवलेला आहे हा अत्यंत लांछनास्पद आणि निषेधार्ह असा आहे. या संपूर्ण बंदरामुळे आमचे संपूर्ण मच्छीमार समाज हा उद्ध्वस्त होणार आहे. हा उद्ध्वस्त होत असताना वडिलो वडिलोपार्जित परंपरागत आलेला हा व्यवसाय याला आम्ही सर्व मुकणार आहोत. याच्यामध्ये एक विशेष बाब म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस हजार कुटुंब याच्यामध्ये प्रभावित होणार आहेत. या प्रभावित होणाऱ्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार आहे का, यांचं नेमकं प्रश्न या ठिकाणी आम्ही उपस्थित करत आहोत. या ठिकाणी या प्रकल्प किती बाधित ठरणार आहे, तो नुसता मच्छीमार आदिवासी या संपूर्ण मच्छीमारी क्षेत्रावरती जो काही समाज अवलंबून आहे तो आदिवासी समाज सुद्धा अवलंबून आहे, तो देखील यातून संपूर्ण परागंदा होणार आहे. त्याच पद्धतीने येथील शेतकरी, बागायतदार, डायमेकर हे देखील देशोधडीला लागणार आहेत. अशा वेळेला हा प्रकल्प विकासाच्या नावाखाली इथे येत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. हा विकास नसून हा भकास आहे आणि अगोदरच आत्मनिर्भर असलेल्या जनतेला संपूर्ण उद्ध्वस्त करून जर का देशाची प्रगती सागू साधू पाहण्याचा जर का मनसुबा आहे, जर का सरकार मनात मनात त्या मनात असेल तर त्याला आम्ही तीव्र असा विरोध करत आहोत. म्हणजे आमच्या संपूर्ण परिसराला या तीन दिवसापासून एक छावणीचं स्वरूप आलेलं आहे. हे छावणीचं स्वरूप निर्माण करण्याची गरज या सरकारला का पडते? या ठिकाणी असलेला स्थानिकांचा विरोध, या मच्छीमारांचा विरोध हा दडपून टाकण्याची जी दडपशाही लावलेली आहे त्याचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दात असा निषेध करत आहोत. आता आम्ही थोडासा आम्ही एक दोन चार किलोमीटरच्या प्रवासामध्ये तीन ठिकाणी माझी गाडी चेक केली गेली. त्या ठिकाणी मी पोलिसांना प्रश्न केला की नेमकं तुम्ही काय चौकशी करतात, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की कोण तुम्ही कुठे चाललात, कुठून आलात याची आम्ही चौकशी करत आहोत. म्हटलं आंदोलनाच्या विरोधामध्ये जर का आम्ही एका ठिकाणी जमणार असतो आणि जर का येणार असू तर तुम्ही आम्हाला थांबवणार का, तुम्ही आम्हाला अरेस्ट करणार का? तर त्यांनी हो असं म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीची दडपशाही करून जर का हे सरकार या ठिकाणी जर का बंदर पाहू शकत असेल, बांधू पाहणार असेल तर त्याला आमचा मरणाचा शेवटच्या रक्ताच्या क्षणापर्यंत आम्ही हा विरोध करू. आमच्यावरती ही दडपशाही आम्ही लादू देणार नाही, इतकं मी ठाम.